कस काय पब्लिक, मस्त मजेत ना? असायलाच पाहिजे. Welcome back to my channel, welcome back to new video. आज आपण शेतात आता फवारणी मारायला आलो होतो आणि आत्ता थोड्या वेळापूर्वीच आपल्या एका मित्राचा फोन आलेला की आपल्याला धाराशिवला जायचं आहे. तर मग मी त्याला म्हणलं, माझं पण म्हणजे फवारणी करायच्या दोनच टाक्या राहिल्यात, मी त्या फवारणी करून आल्यानंतर फ्रेश वगैरे होऊन तिकडे येतो. म्हणजे तो आपल्या शेजारच्या गावाचा आहे. सो मग आता तिकडे जायचं आहे आपल्याला. आणि हां, सगळ्यांना कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपण टाकी भरूया आणि लवकर आपण जाऊ. फायनली आपलं फवारणी करायचे झालं आहे आता. आता इथून आता घरी जाऊया, फ्रेश वगैरे होऊ. जेवण म्हणजे जेवण तर नाही राहणार आज, फराळ वगैरे करून आपल्याला तिकडं जायचं आहे. सो आता घरी गेल्यानंतर भेटूया. फ्रेश वगैरे होऊन नाश्ता वगैरे करून आपण कुठं ते धारेश्वरला चाललोय.
अशा धबधब्यात आपण आलेलो आहे, निसर्गरम्य वातावरणात आलेलो आहे. गाडी खेळतो का? खेळ ना. अरे भाया, कोणती ती अल्फा कोणती काय ना कोणती मक्का घालू पैसे भरतो ना ते.
काढू फोटो.
बस बस नाही ना.
नको लय मागा नको. तिकडून फिरून आलो मागून, आता दर्शन घ्यावं असं.
अरे एवढे वरचे काला लावले बाबा.
काढ रे भाई.
मंडळी, व्ह्यूबद्दल बोलायचं म्हणजे तर व्ह्यू असं एक नंबर आहे, असं खतरनाक आहे. मीच आपला होस्ट आहे आजचा. तर व्ह्यू असं अप्रतिम दिसतोय बघा तुम्ही असं पाठीमागं वगैरे, काय ते पाणी, काय ते झाडं, काय ते तात्याची गुंडी, तात्याची शर्ट, मोठी चेन, मोठा पैसा. तर खूप मस्त वाटतं इथे येऊन, असं निसर्गरम्य वाटतंय. इथं बघत असाल एक छोटी विहीर पण आहे आणि खूप छान वाटतंय. जिथं महादेव असणार तिथं आम्ही असणारच, असा विषय नाही. आता बघू नंतरचा काय विषय आहे. तर आता आम्ही इथून काहीतरी चारा घेऊन जाणार आहे. तिथं वरती गेल्यानंतर थोडं चरणार आहे, कारण की थोडंसं वातावरणात चरा पण वाटतंय बाबा, ठीक आहे चरून घेऊ आपण. का ठरलं आता आमचं, आम्ही चारा घेऊन जाणार आहे. मस्त असं हे दगडं वगैरे बघत असाल तुम्ही कसं भारी येता येतं आपलं, सॉरी ते झाडं वगैरे बसतं येत आहे. जर झाडं माहीत असेल तर माहीतच असू द्या, चांगली गोष्ट आहे. माहीत असल्यावर चांगले असतं. कमेंट वगैरे नका करू, कारण की ते झाडं तुम्हाला नाही सांगता ना, आम्हाला नाही सांगता ना. बाकी सर निसर्गरम्य वाटतं, वातावरण वाटतंय.
मी सांगतो ना, मी सांगतो ना झाड, मी सांगतो ना.
कारण की असं एक असं कार काय पाहिजे बाबा आणखी, असं व्ह्यू, असे पोट्टेसोबत आणि असं मोबाईल वगैरे, अर माहोलच लागतंय. बाकी काही हो तिकडं, पण तुम्हाला सांगतो आयुष्यात फिरा, फिरल्याशिवाय काही नाही हो, फिरल्याशिवाय काही नाही. बाकी तुमचं सांगा, तुमचं काय मत आहे? ओके मध्ये एकदम.
आमचं काय तुम्ही म्हणसान तुझं.
आम्ही जसं म्हणतो, पण तुम्हाला सांगतो अरे काय ते व्ह्यू, काय ते पाणी, काय ते नद्या, काय ते झाडं, बाबा असं वाटतं पाव पण पाहून येत नाही आम्हाला. एकच जणाला पाहून येतं फक्त, आमच्या दत्ताला पण पाहून येत नाही, फक्त आम्हालाच पाहून येत आहेत, फक्त मलाच पाहून येत नाही, यांना दोघाला पाहून येत नाही. पावाला काही नाही हो, पण कपडे नाही आणले फक्त इमर्जन्सी.
कोणाला येत नाही पावता, कोणाला येत नाही पावता. चला याला पार्टी, याला पार्टी नाही.
अचानक ठरलं सगळं. आम्ही म्हणजे असं नव्हतं आमचं काही का अचानक ठरलं आमचं. दत्ताच फोन आला, हे टाकू नको बरं. तर अचानक ठरलं होतं, मग निघलो, आता आलो इथं. पण असं भारी वाटतंय अचानक, म्हणजे अचानक ठरलेलं प्लॅन कोणते पण सक्सेस असते आणि एकदम मेमोरीज होता, भारी होते. आता उद्या एक असंच अचानक प्लॅन ठरणार आहे, उद्याच ते अपडेट देऊच आम्ही काय आहे. पण आता हे नक्की आहे का, आता चारा घेऊन आम्ही समोर तिथं आता काळ्या दगडावर जाणार आहे. काळा दगड हे म्हणतो आता, त्याच्यामुळे काळा दगड घेऊन आम्ही काळ्या दगडावर तिथं चारा खाणार आहे. पण तुम्हाला सांगतो तुम्ही फिरा डायरेक्ट.
मोटिवेशन चांगलं आलं, असं <laughs> चांगलं झालंय, आमचे पब्लिक पण खुश होईल. आणि तुम्ही यांना जर ओळखलं नसेल तर हे आमचे म्हणजे ट्रॅव्हलिंग ट्रॅव्हल.
आपलं चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. हरिओम भारत हे यूट्यूबला सर्च करा, आपले पण खूप मोठे व्हिडिओ आहे. जर तुम्ही सबस्क्राईब करताल तुम्हाला स्टिकर सोबत एक चॉकलेट देण्यात येईल.
हां,
खूप खूप शुभेच्छा.
इथं जरा अवघडच आहे. आणि हे ट्रॅव्हलिंग ब्लॉगर आहे आणि यांचा काही इंट्रो देण्याचा मजाच नाही, कारण की हे असे
त्याचे
आम्ही गरीब माणसं आहे.
गरीब गरीब गिरीब काही नाही, गरीब गाय पोटात पाय. आणि यांचा विषय असा आहे, हे आपल्या लाईफमधले यांच्याशिवाय मजाच नाही आहे. आणि हे ते मित्र आहे, मी कुठं जरी असलो जरी आमच्या पप्पांनी यांना कॉल केला कुठं आहे, हे काय सांगणार माहिती आहे की आमच्यासोबत आहे. मी कुठं जरी असलो मग आमच्या पप्पांनी जर केला ते तुमच्यासोबत आहे का, हे काय सांगणार आहे आमच्यासोबत आहे. हे ह्यो बी तसाच, ह्यो बी तसाच. यांना जर काही विचारा तुम्ही आपल्याबद्दल कुठे नाही, हे हो मग आमच्यासोबत आहे. मी जर माझ्या पप्पाजवळ जरी असलो, नाही नाही आमच्यासोबत आहे. असे असले असले मित्र आहे. आणि चहा प्यायला बोलवते आणि पार्ट्या करायला घेऊन जाते. म्हणजे अवघड आहे. यांच्याशिवाय मग लाईफमध्ये मजाच नाही. आणि सगळ्यांच्याच लाईफमध्ये असतं कोणी ना कोणी असं तसले हे असले आहे दोन चार नमुने. जसा बोलला तसा चारा गेरा घेऊ आता इथून. हा, इथं मस्तपैकी जत्रा भरलेली आणि इथं अशा मेमरीज क्रिएट झालेल्या आहे ना, काही रील बनव, काही भांडरे जो वगैरे वगैरे जो. इथं खूप म्हणजे जेवणं केलेली, काय भांडरे केलेले, रीला बनवलेले, रीला बनवलेले आहे.
तो तो ते बंद कर, आम्ही फोटो काढ.
इथले खूप मेमरीज क्रिएट केलेले आहे आपण. आता खूप दिवसानंतर हे दोघं पण पहिल्यांदा आलेत. आता आता नेक्स्ट टाइम आपण समोर भेटू.
समोर.
धारेश्वरला आलो, खाली फिरलो, जुन्या आठवणी खूप आठवल्यात म्हणजे. आणि आता इथून आता निघायचा प्लॅन आहे आमचा. आता एवढंच राहिलं घे ना.
पुष्पाची गाडी घ्यायची ते पुष्पाची.
मग काय आलं?
हुकलं रे, लय भाव सांगितलं.
चला आता आपण इथं म्हणजे वातावरण भारी होतं. आणि चारा घ्यायचा विषय असा झाला की आम्हाला दोघाला गोकुळ अष्टमी असल्यामुळं त्याचा चारा तसाच राहिला, त्याचं कॅन्सल झालं. आता काय, आता इथं असल्या बसून जाऊ आता, म्हणजे थोडा वेळ घेऊन घरी जाऊ डायरेक्ट. Okay, bye. तो काय सर होतो इथं
महाराज.
किती भारी केलेलं बघ ना ते. काय चहा पितो, प्रवासात चहा लागतो म्हणा. आता आम्ही घरी आलो, याला आता घरी सोडायला लावू चहा वगैरे घेऊन, म्हणजे आमच्या फाट्यावरती चहा प्यायला. सो चस चस चहा पिऊ, याला घरी सोडायला लावू आणि बघू आता नंतर पुढं काय होतं.
कोणी सांगते.
Welcome back. खूप जास्त थकलो आहे आणि आपल्याला काही ऑनलाईन कामं असल्यामुळं झोप येते, पण काही ऑनलाईन कामं असल्यामुळं झोपू शकत नाही आहे. सो ते कामं करूयात आणि नंतर झोपूयात. तसं जास्त काही कामं नसतात वीकमध्ये जास्त 3 दिवस असतात, सोमवार, मंगळवार आणि बुधवार, हे 3 दिवस आपल्याला काही कामं असतात, ते ऑनलाईन कामं करावं लागतात आणि सो त्याच्यामुळं ते कामं करायचे आणि नंतर आपण झोपूयात. कॅपॅसिटी तर नाही आहे, पण जोपर्यंत होईल तोपर्यंत करूया, कारण की उद्यासाठी तेवढा सपोर्ट होईल जेवढा आज होईल तेवढं. सो ओके, आपण ते कामं करूयात आणि भेटूया नंतर. Okay, bye. आता जस्ट आपण लॉग इन करायलो आणि ह्या वीकमध्ये एवढे मास्टर ऑनलाईन करायचे. आता लॉग इन करूया. आता वाजले जवळजवळ 10 वाजून 50 मिनटं झाले. आता आपल्याला लॉग इन करायचं आहे साईटला. असं पण चालू आहे. आता काय माहिती किती, म्हणजे जोपर्यंत जाईल तोपर्यंत करूयात आता. ठीक आहे, ओके, लॉग इन करून बाय. मी जस्ट लॉग आउट मारलं आहे आणि खूप जास्त झोप येत होती, डोळे ऑटोमॅटिकली फिरायला लागले होते. आता 12:30 वाजलेत आणि आपण झोपतो आता. बऱ्यापैकी काम झालं आहे आज आणि खूप थकलो तो, काय कॅपॅसिटीच नव्हती, पण एक ते मूड आला तर त्या मूडमध्ये चालून गेलो. मग आज 12:30 वाजले तसे आणि झोप खूप जास्त येते, ऑटोमॅटिकली डोळे फिरत होते इथं. आणि आपल्या आजच्या ब्लॉगची एंडिंग आपण इथेच करू. तुमचा सपोर्ट पाहिजे, कारण की मी असेच नवीन नवीन व्हिडिओ आणण्यासाठी तुमची साथ खूप गरजेची आहे, कारण की मला इंटरेस्ट येत जाईल की व्हिडिओ बनवण्यामध्ये. आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि ते जे काही बेल आयकन असतं त्याला तोडा फोडा, जे काय करायचं ते करा, पण आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब झालंच पाहिजे. तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे माझा या प्रवासामध्ये. सो प्लीज सपोर्ट मी. आणि इथेच आपण आपला ब्लॉग एंड करूया. Good night, take care, bye.